अगदी खूप म्हणजे खूप सॉफ्ट साडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता, हे तुम्हाला मिळते कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आपल्याला हे जे ब्लाऊज आणि पल्लू खूप सुंदर डिझायनर पीस आहे. कॉपर कलरचा जरीचा ह्याच्यावरती तुम्हाला एक सुंदर डिझायनर पीस दिलेला आहे लाल कलरमध्ये, जे तुम्हाला मिळते एक सुंदर कॉपर कलरच्या जरीचा कॉम्बिनेशनचा डिझायनर आयटम पाहते, खूप सुंदर आहे. साडीमध्ये ओव्हरऑल जे तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम न देता इथे तुम्हाला पल्लूकडे सिरोस्की डायमंडचं काम दिलेलं आहे. ब्युटिफुल टेसल्स तुम्हाला इथे मिळतात. आजची ही व्हरायटी सिल्क साडीसाठी. तर मित्रांनो, सिल्क साडीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आले, ज्याच्यामध्ये पाहताय एवढ्याशा छोट्याशा बॉक्समध्ये ही साडी रॅप केलेली आहे. तर ही साडी जे पाहायला गेलं तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर पीस आहे मित्रांनो. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता. तर विचार करते साडी एवढी छोटी आहे तर आम्ही वेअर कसं करणार, तर मित्रांनो ही साडी छोटी नाहीये बरं का. ही ॲक्च्युली जी साडी आहे ना ती 6.5 मीटरची साडीची लेंथ आहे, पण ही जी साडीची सॉफ्टनेस आहे ना अगदी खूप म्हणजे खूप सॉफ्ट साडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता, हे तुम्हाला मिळते कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आपल्याला हे जे ब्लाऊज आणि पल्लू तुम्हाला दोन्ही सुद्धा कॉन्ट्रास्ट मध्ये मिळणार आहे. त्यासोबत तुम्ही साडी पूर्णपणे पाहू शकता. खूप खूप म्हणजे खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये सिल्क साडीची कलेक्शन आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या साड्या भरपूर आहेत. ठीक आहे, हे आपलं पूर्ण काउंटर आहे आणि ह्या काउंटरमध्ये तुम्हाला 101 डिझायनर पीस मिळतील. तर त्याच्यामध्येही तुम्हाला काही कलेक्शन मी अशा पद्धतीचे आणलेले आहे, ज्या कलेक्शनमध्ये मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकता सुंदर सुंदर तुम्हाला जो मिळणार आहे एलिगंट आणि हायलाईटचे डिझाईन पीस. त्यासोबत तुम्ही पाहू शकता इथे जे बंचेस तुम्ही पाहता ना, वेगवेगळ्या बंचेसमध्ये वेगवेगळ्या डिझायनर पीसेस तुम्हाला इथे मिळणार आहे. पाहू शकता एकदम ग्रँड लुक साडी असलेली कलेक्शन तुम्हाला मिळते. तर त्याच्यामध्ये काय करू, काही ओपन पीसेस मी बाजूला काढून ठेवलेले आहे, तर ते कलेक्शन्स आपण पाहूया. सर्वप्रथम तर मी तुमच्यासाठी आणलेले आहे. आपण एक व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर क्लायमेट पाहता का, आमच्या सुरतचा क्लायमेट कसा आहे सध्याला पाहू शकता. किती सुंदर क्लायमेट आणि ढग पाहताय का, ढग किती सुंदर दिसतंय. सोबत एक विमान पण जाते वरती, तुम्हाला दिसत असेल तर. ॲक्च्युली हे व्हिडिओ काय केले मी नॉर्मली तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केले. काही मला असे जे कस्टमर्स होते, आपली ऑनलाईन कस्टमर्स, ज्यांनी मला ॲक्च्युली कसं काय मेसेज केलेला कॉमेंट्समध्ये, तर मॅम इकडचा क्लायमेट कसा आहे, म्हणजे आम्ही सुरतला यायचा विचार करतोय पण क्लायमेट कसं आहे, पाऊस तर नाही पडत आहे ना, मग आम्ही एवढं लांब कसं येणार, असं काही विचारतोय. तर सध्याला क्लायमेट खूप शांत आहे, पाऊस थोडं काही जास्त पडत नाहीये, फक्त संध्याकाळच्या टायमाला किंवा दुपारच्या टायमाला थोडंफार पाऊस पडून जातो, त्याच्यानंतर ना पाऊस बंद होतं. आता या टायमाला जर तुम्ही यायचं प्लॅन करताय तर तुम्ही येऊ शकता, कारण की पाऊस जास्त नाहीये, तर त्याच्यामुळे तुम्ही इझिली आपल्या अजमेरा फॅशनला म्हणजे सुरतला तुम्ही येऊ शकता. तर चला क्लायमेट तर दाखवलंच आहे, किती सुंदर आहे ना क्लायमेट. तर चला कलेक्शनकडे वळूयात. कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेलं आहे. वाव, एकदम सिल्क साडी आहे मित्रांनो, एवढा सिल्क आहे ना, एवढं म्हणजे हे जे जे फील केले ना साडीला, म्हणजे असं तुम्ही टच केलात ना एक साडीची फील येते माहिती का. खूप सुंदर डिझायनर पीस आहे, कॉपर कलरचा जरीचा ह्याच्यावरती तुम्हाला एक सुंदर डिझायनर पीस दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त मी अजून एक तुमच्यासाठी डिझायनर पीस आणलेली आहे.
हे पाहू शकता, अगदी ब्युटिफुल कलर आहे. आणि कलर कॉम्बिनेशनची मी गोष्ट करू, हायलाइट जो दिलेला आहे तो आहे आपला पदर आणि आपला बॉर्डर. बॉर्डर पाहताय, हे बॉर्डरचं काम आहे. पूर्ण साडी तुम्हाला अशा पद्धतीनं प्लेन दिलेला आहे आणि सोबत तुम्ही जो आपला पल्लू आहे म्हटलं तर जो आपला पदर आहे त्याच्यामध्ये खूप युनिक डिझाईन दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त मी अजून एक तुम्हाला आणलेले आहे लाल कलरमध्ये, जे तुम्हाला मिळते एक सुंदर कॉपर कलरच्या जरीचा कॉम्बिनेशनचा डिझायनर आयटम पाहताय, खूप सुंदर आहे मित्रांनो. हे फक्त सॅम्पल पीस आहे जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. पाहू शकता हे पदरचा भाग आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला बॉक्स आयटम पल्लू पॅकेजिंगचा डिझायनर पीस दिलेला आहे. सध्याला जो सीझन आहे त्या सीझनमध्ये अशा प्रकारचे कलेक्शन भरपूर जास्त हेवी डिमांड मागणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता नंतर अजून एक कलेक्शन मी आणलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता अगदी टिश्यू मटेरियल राहणार आहे. सोबत ह्या गोष्टीचा जर विचार करायला गेलं तर साडीमध्ये ओव्हरऑल जे तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम न देता इथे तुम्हाला पल्लूकडे सिरोस्की डायमंडचं काम दिलेलं आहे. ब्युटिफुल टेसल्स तुम्हाला इथे मिळतात, पाहू शकता. आणि अशा व्यतिरिक्त तुम्हाला साडीमध्येही छोट्या छोट्या बुट्ट्यांचं काम दिसणार आहे. मित्रांनो हायलाइट असलेली गोष्ट काय माहिती का, आपल्याकडे इथे सगळ्या प्रकारचे कलेक्शन जे आमच्याकडे नवीन नवीन प्रत्येक आठवड्यामध्ये आम्ही लॉन्च करत असतो तुमच्यासाठी, कारण की तुम्ही बिझनेस केले तर आम्ही बिझनेस करू शकू ना मित्रांनो, कारण की तुमच्यासाठी कलेक्शन नाही दाखवलं तर काय दाखवलं. पाहू शकता किती सुंदर सुंदर डिझायनर पीसेस मी आपल्यासाठी आणलेले आहे मित्रांनो. अशा धमाकेदार अजून कलेक्शन पाहायचं असेल, आपल्या रेग्युलर व्हिडिओ तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या मराठी Ajmera Fashion Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटासा बेल आयकॉन आम्ही तुम्हाला तिथे दिलेला आहे, पाहताय तिथे क्लिक करा, जेणेकरून जेव्हा सुद्धा मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणेन ना तर तेव्हा तुमच्यासाठी तो जो नोटिफिकेशन दाबलात ना तुम्ही तर त्याचं सर्वप्रथम आमचा व्हिडिओ टाकलेला नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारचे ढेरो सगळे कलेक्शन मी तुमच्यासाठी आणत असे विचार काय करते, आता सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरती नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो कसं वाटलं कलेक्शन नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.